तुळजाभवानी मातेची सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे आपल्या मनापासून श्रद्धेने आणि प्रेमाने देवीची उपासना करणे आहे. चला तर मग आज जाणून घेऊया तुळजाभवानी मातेची सेवा कशी करावी. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली कुलदैवता जर तुळजाभवानी असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंतच पहा, तुम्हाला नक्की फायद्याचं ठरेल. सेवा म्हणजे रोजचं पूजन, देवीचं नामस्मरण, त्यासोबतच भक्तिभावाने काम करणं आणि गरजू लोकांना मदत करणं यालाच सेवा म्हणतात. तुळजाभवानी मातेची सेवा करण्याचे काही सोपे मार्ग देखील आहेत. पहिला मार्ग म्हणजे नामस्मरणाचा. रोज सकाळी उठल्यानंतर देवीचं नाम घ्या. त्यासोबत रात्री झोपतानाही जय भवानी जय तुळजाभवानी नावाचा जप करा. हा जप 11 वेळा, 21 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही हा जप करू शकता. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये देवीचा फोटो किंवा त्यासाठी मूर्ती ही असायलाच पाहिजे. त्याच्यासमोर एक दिवा लावायचा आणि फूल अर्पण करायचं. त्यासोबत छोटासा नैवेद्य, साखर दुधाचा नैवेद्य दिला तरीही चालतो किंवा खीर, लाडू काहीही तुम्ही अर्पण करू शकता. आणि जेव्हा वेळ असेल तेव्हा सकाळी किंवा सायंकाळी तुम्ही आरती म्हणायला विसरायचं नाही. देवीचे काही विशेष वार आहेत, म्हणजेच मंगळवार आणि शुक्रवार. त्यासोबतच नवरात्रामध्ये देखील विशेष पूजा आणि महोत्सव असतो. मंगळवारी आणि शुक्रवारच्या दिवशी संकल्प करायचा आहे. देवीला फळ, नारळ आणि हार अर्पण करायचा आहे. काही दिवस उपवास देखील करा, फळ खा, देवीचा जप करा. अभिषेक सेवा जर करायची असेल तर देवीच्या फोटोला किंवा मंदिरात दूध, पाणी आणि पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. एक छोटीशी समई लावा आणि म्हणावं, जय भवानी जय तुळजामाई, माझ्यावर कृपा कर. देवीच्या नावाने गरजूला मदत करा. कोणत्याही गरीब, विधवा किंवा वृद्ध स्त्रीला अन्न, कपडे दान, मदत करा. हे सर्व देवीच्या नावाने करा आणि नम्रतेने म्हणावे, हे सगळं तुझ्या सेवेसाठी आहे माई. नवरात्रीमध्ये 9 दिवस देवीच्या 9 वेगवेगळ्या दिवसांची पूजा होत असते. त्यामुळे वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून देवीला फूल, फळ अर्पण करतच राहा. देवीची गाथा, कथा, आरती वाचा आणि ऐका. त्यासोबत देवीला काही वचन द्या आणि ते पाळा. जर तुम्ही कुठल्या संकटात असाल किंवा तुमचे कार्य होत नसेल तर तुम्ही देवीला एक नवस करून पहा. हे माई, माझं काम झालं तर मी तुला नारळ अर्पण करेल असं तुम्ही म्हणू शकता किंवा तुमच्या इच्छेने तुम्ही काहीही नवस करू शकता. परंतु जर तुमचं काम पूर्ण झालं तर नवस केलेला फेडावाच लागतो. काम पूर्ण झाल्यावर नवस पूर्ण करा. त्यासाठी मंदिरात जाऊन नारळ, साडी, फळ, दिवा सर्व तुम्ही अर्पण करायचं आहे. सेवा ही मनापासून करा, दिखावा नको. शुद्ध मन, प्रेम आणि नम्रता ठेवा. देवी आईला तुमच्या कुठल्याही तुमच्या गोष्टीची अपेक्षा नसते. फक्त गरज असते ती तुमच्या श्रद्धेची, प्रेमाची आणि नम्रतेची. गरजूंना मदत करणे हे देखील मोठं सेवाकर्मच आहे. दरवर्षी किंवा वर्षातून एकदा तरी तुमचं कुलदैवत असलेल्या तुळजापूरच्या देवीला नक्की भेट द्या.
त्यासोबतच त्याची ओटी भरणे आणि परडी भरणे या दोन सेवा पारंपरिक, भक्तिभावपूर्ण आणि श्रद्धेने केल्या जाणाऱ्या खूप महत्त्वाच्या विधी आहेत. देवी म्हणजे ओटी भरणं आलंच आणि त्यासोबतच परडी भरणं आलंच. देवीच्या चरणी सौभाग्यवती स्त्रिया काही विशिष्ट वस्तू अर्पण करतात. त्याचा उद्देश म्हणजे देवीला सौंदर्य आणि सौभाग्य अर्पण करणं असतं. ओटीमध्ये एक साडी, चोळी पीस, हळद, कुंकू, नारळ, सुपारी, 5 फळं, हरभरे, फूल, लिंबू आणि दक्षिणा म्हणून काही सुट्टे पैसे आपण त्यामध्ये ठेवतो. नवस पूर्ण झाल्यावर नवरात्रामध्ये गृहप्रवेश, लग्न, बारसं, त्यासोबत देवीचे काही वार असतात म्हणजेच मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, आषाढ महिना, चैत्र महिना या काळामध्ये आपण ओटी भरू, त्यासोबतच परडी देखील भरायलाच पाहिजे. या सगळ्या वस्तू एका ताटामध्ये घेऊन देवीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर जावे आणि हे माई, माझे नवस, माझं सौभाग्य, माझं कुटुंब तुझ्यावर सोपवते, कृपा कर अशी आईला हात जोडून प्रार्थना करावी आणि ओटी अर्पण करून आरती करावी. त्यासोबतच परडी भरणं म्हणजे काय, तर हा एक कुलधर्म आहे, परंपरा आहे. नवसपूर्ती किंवा संकल्पपूर्तीसाठी देवीच्या चरणी कवड्या, कुंकू, सुपारी, नाणी, फळ इत्यादी वस्तू आपण परडीमध्ये भरतो. त्यासोबतच परडीमध्ये हळद, कुंकू, गोड पदार्थ, फळ, नाणं, कापडी पोत आणि धान्य. धान्यामध्ये आपण बाजरीचं पीठ जे की मीठ घालून, त्यासोबत काही इतर जे धान्य असतात हे आपण परडीमध्ये भरतो. त्यासोबतच परडीमध्ये दिवा देखील लावला जातो, अगरबत्ती लावली जाते. आणि हे सुद्धा परडी सुद्धा कधी भरायची, तर तुमचा एखादा नवस पूर्ण झाला असेल घटस्थापनेमध्ये किंवा नवरात्रीमध्ये देवीच्या पूजेच्या उपवासाच्या दिवशी तुम्ही परडी भरू शकता. ज्यावेळेस आपण देवीची ओटी भरतो त्याच वेळेस आपण परडी देखील भरली पाहिजे. परडी भरताना देखील आपण देवीला एकच कृपा करायची आहे, हे माई, माझा नवस पूर्ण झाला, ही परडी मी तुझ्या चरणी अर्पण करतो, कृपा कर असं म्हणायचं आहे. जय भवानी, जय तुळजाभवानी माई, माझं मन, माझं घर आणि माझं कुटुंब तुझ्या चरणी अर्पण करते, सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धी दे असं म्हणून ओटी आणि परडी तुम्ही अर्पण करायची आहे. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मंडळी.